जो भूमिका बदल रही है मनोजी पाटिल की पिछले तीन महीने से आपसे लगातार मांग बढ़ते जा रही है अब जब आरक्षण की मांग पूरी होती है उसके बाद राजनीतिक आरोप प्रत्यारोप शुरू हो जाते हैं इसको कैसे ये देखो महाराष्ट्र की संस्कृति है इतने निचले स्तर पर आरोप लगाना आंदोलनकारियों ने ये शोभा नहीं देता ये उनकी बोली नहीं है ये और किसी की बोली है और इसलिए मैं अभी भी कहूंगा कि उन्होंने इससे बलि पड़ना नहीं चाहिए लोगों के भयका में नहीं आना चाहिए जो लोग जो आज जिन्होंने इतने साल राजनीति की जब उनके हाथ में था मराठा समाज को आरक्षण देना तब नहीं दिया वंचित रखा सबको और जब हमने देने की हिम्मत बताई तो उसके साथ में जैसे सहयोग करना चाहिए न कि कानून व्यवस्था बिगाड़ के सम्रम निर्माण करना चाहिए गा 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 गा। कानून के सामने कोई भी छोटा बड़ा नहीं है मैंने बताया है आपको मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्या विरुद्ध कोणी समाज माध्यमांवर आरोप केले तर आतापर्यंत अनेकदा गुन्हे दाखल झालेले आहेत अरे मुख्यमंत्र्यांनी ते जेलमध्ये टाकले आरोप केले तर राणेंना आणि त्या कंगना रणावातला आणि त्या कोणतो आपला राणा नव राणा त्याला चाळीस दिवस जेलमध्ये टाकला देशद्रोहाचा खटला भरला तेच मला विचारायचंय तर फडणवीस साहेबांवरती असे आरोप झाल्यानंतर आपण गुन्हा दाखल करणार आता सगळं कायदेशीर ज्या बाब मी मगाशीच म्हटलं कायद्यापेक्षा कोणी स्वतःला मोठं समजू नये संयम ठेवलेला आहे सरकारने संयमाचा अंत पाहू नका दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही अडीच वर्षाच्या काळात सुप्रीम कोर्टाने आरक्षण टिकवलं नाही महाविकास आघाडी सरकारने असं म्हणाला होता त्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामील होता आणि त्याच्यात अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री हा मग काय झालं याच्यामध्ये कुठं एक अजितदादा पवार काय उपसमितीचे अध्यक्ष होते का मुख्यमंत्री होते अरे असं काय तुम्ही बघा आरक्षण जे टिकलं हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही का या, का याच कारण जे आहे हे तुम्हाला माहित आहे सगळ्यांना माहित आहे आणि त्या सगळ्या त्रुट्या ज्या आहेत आणि जी निरीक्षण आहे ती आम्ही पूर्णपणे या मागास वर्ग आयोगाने आपल्या मध्ये त्याची नोंद घेतलेली आहे समितीमध्ये आपण त्या मी मुख्यमंत्री नव्हतो मी त्या उपसमितीचा अध्यक्ष पण नव्हतो अरे अडथळे सगळे दूर केले आम्ही तुम्हाला मी सांगतो राज्य सरकार ते पूर्णपणे आरक्षण टिकवणार आणि सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणेच आम्ही आरक्षण दिलेलं आहे ठीक आहे धन्यवाद आम्हा